एप्रिल आणि मेच्या दरम्यानमध्ये अतिवृष्टी झाली होती. त्या अतिवृष्टीमध्ये शासनाने प्रत्येक हेक्टरी कोरडवाहूला साडेआठ हजार रुपये मंजूर केले. त्याचप्रमाणे बागायत क्षेत्राला साडेसतरा हजार रुपये मंजूर केले आणि फळबागांना साडेबावीस हजार मंजूर केले. परंतु जुन्नर तालुक्यातील तेहतीसशे सव्वीस शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला आहे, परंतु काही शेतकऱ्यांनी फार्मर I D काढल्या नाही आहेत. ते फार्मर I D न काढल्यामुळे सातशे शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यात वर्ग झालेत, परंतु अजून बाकीचे राहिलेले उर्वरित शेतकऱ्यांचे पैसे येणे क्रमप्राप्त आहे. माझी जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतोय की आपण लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या आणि फार्मर I D काढल्यानंतर त तलाठी कार्यालयात संपर्क करा, म्हणजे तलाठी कार्यालय तहसील कार्यालयात संपर्क करेल आणि दिवाळीच्या आतमध्ये अतिवृष्टीचे आपले एप्रिल मेचे पैसे आपल्या खात्यात वर्ग होतील. मी जुन्नर तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांना विनंती करतोय शेतकरी संघटनेच्या माध्यमातून की आपण लवकरात लवकर फार्मर I D काढा, म्हणजे एप्रिल मे मध्ये दोन हजार पंचवीसला झालेलं नुकसान हे आपल्या खात्यामध्ये लवकरात लवकर वर्ग होईल. त्याचं प्रत्येक हेक्टरी कोरडवाहूला साडेआठ हजार रुपये आहे, बागायत क्षेत्राला साडे सतरा हजार रुपये आहे आणि फळबागांना साडे बावीस हजार रुपये आहे. तरी जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांचं फार्मर I D काढलेलं नाही त्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घेऊन आपल्या तलाठी कार्यालयात तलाठ्याच्या कार्यालयात संपर्क साधून सदर फार्मर I डीचा नंबर द्या, म्हणजे तो नंबर तहसील कार्यालयात येईल आणि आपल्या खात्यात दिवाळीच्या आत अतिवृष्टीचे पैसे जमा होतील. नमस्कार.